नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातून यावेळी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण जुई गडकरी आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. जुई गडकरी एक मराठी दूरचित्रवाणी अभिनेत्री आहे. तिने पुढचं पाऊल या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात एक वेगळाच ठसा उमटवला आहे. सध्या जुई गडकरी स्टार प्रवाहावरील मालिका ठरलं तर मग यामधून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. ही मालिका TRP मध्ये पहिल्या क्रमांकावर आली आहे. मालिकेतील सायलीच्या भूमिकेला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली आहे. आजवर तिने अनेक सुपरहिट मालिकांमध्ये काम केले आहे. सध्याची मालिका विश्वातील आघाडीची अभिनेत्री म्हणून जुई गडकरीला ओळखले जाते. तर जुई गडकरी खऱ्या आयुष्यात अजून सिंगल असून आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. जुईचा होणारा नवरा पाहण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुक असतात. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेता गौरव मोरे यांच्यासोबत जुई गडकरी आता लग्नबंधनात अडकणार आहे. गौरव मोरे हा विनोदी अभिनेता म्हणून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला आहे. सध्या तो सोनी टीव्हीवरील मॅडनेस मचाएंगे या कार्यक्रमातून प्रेक्षकांना खळखळून हसवत आहे. तसेच नुकतंच तो त्याच्या अल्लड पल्लड या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. परंतु तो सध्या सिंगल असून मराठी अभिनेत्री जुई गडकरी यांच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहे. तर मित्रांनो, या दोघांची गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.